वाशिमच्या पुलगाव जालना राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प झाली आहे. वाशिम जिल्ह्यात सकाळपासूनच संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद गावाला पुरानं वेढलंय. पिंपरी सरहद परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्या मुसळधार पावसामुळे आपण बघू शकतो पुलगाव जालना हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या राष्ट्रीय महामार्गावरती ट्रॉफिक जाम झालेली आहे. मी सध्या वाशिम जिल्ह्यातील या पिपरी सरहद्द परिसरामध्ये आहे आणि या परिसरामध्ये जवळपास सकाळपासून उतावळी आणि काच नदीला पूर आल्यामुळं ही वाहतूक संपूर्ण ठप्प झालेली आहे. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगसाल दादा, काय पावसामुळं काय स्थिती आहे तुमच्या परिसरात?
खूप मोठी गंभीर परिस्थिती आहे, कारण की पावसामुळं दोन्ही नद्या ज्या कास नदी आणि जी खारूळ त्या पूर्णपणे फुटलेल्या आहेत. जवळपास 3 ते 4 किलोमीटर पाणी इकडे तिकडे फैललेलं आहे. तरी खूप म्हणजे हे जे प्रवासी आहे यांची खूप ताळामळ उठलेली आहे. त्याच्यामुळं शेतीचे नुकसान बी भरपूर झालं आणि हे लोकांचा बी सकाळी 4 वाजल्यापासून हे अडकेलंच आहे.
Ganesh Mohale, Zee Media, Pipri Sarhad, Washim.
Zee 24 Taas.